नमस्कार शिव्या दिल्याने काय होतं बघा तोंडात शिव्या का येतात समोरच्यावर त्याचा काय परिणाम होतो चला जाणून घेऊयात माणूस हा एक घेवडा प्राणी आहे आपण सतत कोणाशी ना कोणाशी बोलतच असतो बायकांचं तर या बाबतीत विचारूच नका अशात माणसाच्या जिभेला गोडवा असला तर घरात नात्यात सुखशांती नांदते पण जिभेवर कडवतपणा आला शिव्या आल्या तर घरात नात्यांचं सुख कुठच्या कुठे उडून जातं आपण बरेचदा बघतो काही लोकांना शिवी देण्याची सवयच लागलेली असते त्यांच्या वाक्याची सुरुवात शिवीशिवाय होतच नाही त्यांना कधी हेही जाणवत नाही की माझ्या एका शिवीने समोरच्याच्या मनावर किती खोल घाव होत आहे शिवी हा केवळ शब्द नसतो तर तो एक विषारी बाण आहे जिभेवरून निघतो आणि हृदयात जाऊन टोचतो नवरा बायकोमध्ये जर गोड बोलणं असेल तर संसार सोन्यासारखा होतो पण संसारात रोज शिवीगाळ होऊ लागली तर संसाराची राख रांगोळी व्हायला सुरुवात होते लहान मुलंही आईबाबांचं बोलणं ऐकून वाईट शब्द शिकतात आजकाल बाजारात चौकात कामावर ऑफिसमध्ये अगदी शाळेतही शिव्या हमकास ऐकू येतात वयात येणाऱ्या मुलांना वाटतं मी शिवी दिली की मी भारी दिसतो पण खरं सांगायचं तर शिवी देणारा भारी नाही तर वृत्तीने लहान होतो गोड बोलणं म्हणजे अंगावर गार वाऱ्याची झुळूक आणि शिवी म्हणजे उन्हातलं तिखट कडाकाचं तापडणं चला तर पाहूया शिव्या का दिल्या जातात आणि त्याचे काय परिणाम होतात एक एक नवरा जर बायकोला सतत शिव्या देत असेल तर संसाराची गोडी हरवते नवरा बायकोचं नातं हे प्रेम आपुलकी आणि आदरावर अवलंबून असतं नवरा जर रोज बायकोला उठता बसता शिव्या देत असेल तर तिचं खच्चीकरण होतं तिला वाटतं मी इतकं करूनही माझं काही मोल नाही बायकोचा आत्मविश्वास कमी होतो चेहऱ्यावर हसू उरत नाही दिवसेंदिवस ती खंगत जाते अतिप्रमाणातला मानसिक त्रास तिला मनोरुग्ण बनवू शकतो घरात रोज शिव्या ऐकल्या की मुलं घाबरतात घराचं वातावरण विषारी होतं मुलांच्या मनात वडिलांविषयी राग निर्माण होतो अशावेळी तुमची बायको गप्प जरी असती तरी तिच्या मनात आग धुमसत असते अशाने संसारातील आनंद हरवून जातो शिवाय जी व्यक्ती शिव्या देत असते ती देखील कितीतरी निगेटिव्ह एनर्जीच्या विळख्यात असते तिला स्वतःलाही त्रास होत असतो का करून घ्यायचा स्वतःला त्रास का डोक्यात राग घालून आपल्या कुटुंबालाही त्रास द्यायचा त्यापेक्षा थोडं शांत राहा परिस्थिती नीट समजून घ्या आपल्या शिवीगाळ करण्याने कोणाचाही फायदा नाही उलट नुकसानच आहे समजून घ्या संसार गोड बोलण्याने फुलतो तर शिव्यांनी तो कोमजतो गोडगोड बोलणं ही ताकद आहे शिवी ही कमजोरी आहे म्हणून संसार सुखी हवा असेल तर तोंडावर गोडवा ठेवायलाच हवा दोन शिव्या देण्याचा राग नियंत्रणात राहत नाही ज्याला शिवी द्यायची सवय लागते तो व्यक्ती दिवसेंदिवस अधिक रागीट होत जातो त्याचा राग लवकर कमी होत नाही आधी कितीतरी शिव्या देणारा आता सवय झाल्यावर लहान लहान गोष्टींवरही वाईट बोलू लागतो त्याला प्रचंड राग असतो आणि तोंडात देणाऱ्या शिव्या त्याला आणखी भडकवत असतात त्यामुळे अशांच्या घरातलं वातावरण सतत तापलेलं राहतं लोक त्याला घाबरून राहतात त्याच्या जवळ येत नाहीत रागावर नियंत्रण नसेल तर आरोग्यावरही वाईट परिणाम होतो बी पी वाढतो झोप लागत नाही मन नेहमी अस्वस्थ राहतं शिव्या देणारा माणूस लोकांमध्ये आपला मान गमवतो लोक म्हणतात हा नेहमी शिव्या देतो याच्याशी बोलणं कठीण असा माणूस काही काळाने एकटा पडतो ही सवय हळूहळू सोडा मित्रांनो शांत राहायला शिकलं की जीवन सुखी होतं रागावर ताबा ठेवला की घरातही शांती नांदते शिवी हा रागाचा साथीदार आहे त्याला सोडणंच उत्तम आहे तीन शिव्या ऐकून समोरच्या व्यक्तीला प्रचंड अपमान झाल्यासारखं वाटतं एखाद्या व्यक्तीने शिवी दिली की त्याला खूप भारी फील होतं मी काहीतरी जिंकलं असं त्याला वाटतं पण ज्याला ती शिवी दिलेली असते त्या व्यक्तीला प्रचंड अपमान झाल्यासारखं वाटतं त्याच्या आतून शाप दिले जातात हे शाप म्हणजे निगेटिव्ह एनर्जी या निगेटिव्ह एनर्जीमध्ये प्रचंड ताकद असते शिवी देणाऱ्याला या निगेटिव्ह एनर्जीच्या विविध रूपाने खूप त्रास होऊ शकतो अपमानाची जखम लवकर भरून निघत नाही माणूस बाहेरून गप्प बसतो पण आतून तो खचतो त्याच्या मनात कटुता आणि राग वाढतो कधी कधी तो राग मोठ्या भांडणांमध्ये बदलतो अपमान झालेला माणूस मग त्या व्यक्तीपासून कायमचा दूर जातो घरात मित्रात नात्यांमध्ये फट पडते शिव्या दिल्यामुळे दुसऱ्या व्यक्तीचा आत्मविश्वास धासवतो म्हणून शिव्या टाळून समोरच्याशी समजूतदारपणाने प्रेमाने बोलणं हेच तर खरं औषध आहे अपमान नको आपुलकी हवी चार जो शिवी ऐकतो तो, तो बऱ्याचदा गप्प राहतो पण त्याच्या मनातून तळतळाट निघतो बऱ्याचदा लोक समोरासमोर काही बोलत नाही पण शिव्या ऐकून त्यांच्या मनाला प्रचंड वेदना झालेल्या असतात आतून तो रडत असतो मग मनातून देव बघतो याला शिक्षा मिळेल असे शाप निघतात ते शाप वातावरणात नकारात्मकता निर्माण करतात शिवी देणारा माणूस नकळतपणे त्या निगेटिव्हिटीमध्ये गुरफडत जातो त्याच्या आयुष्यात सतत नकारात्मक गोष्टी घडतात शांती प्रेम गोडवा सगळं पळून जातं म्हणून समोरचा गप्प बसला तरी त्याच्या मनातून निघालेला ततळाट समोरच्यावर परिणाम करतो आपलं बोललेलं प्रत्येक शब्दाचं बी जसं पेरणार तसंच उगवतं शिव्या दिल्या तर काटेच उगवणार शिवीने मिळणारा क्षणित रागाचा आनंद आयुष्यभर दुःख देतो मनातून निघणारी वेदनेची हाक देव ऐकतो यात शंकाच नाही म्हणून शिव्या टाळ्या नाही तर आपलं नुकसान होतं गप्प बसलेला माणूस कमजोर नसतो त्याच्या मनातील आक्रोश फार मोठा असतो पाच शिव्याने मुलांच्या मनावर कायमचा डाग पडतो मुलं आईबाबांचं बोलणं ऐकून शिकतात जर घरात रोज शिव्या बोलल्या जात असतील तर मुलांच्या जिभेवरही त्या अपसूक येतात शिव्या देणं त्यांना साधी गोष्ट वाटायला लागते मुलांच्या मनातील निरागसपणा गोडवा आणि आदर कमी होतो ते इतरांनाही उद्दटपणे वागू लागतात शाळेत मित्रांमध्ये त्यांची भाषा खराब होते मुलं नकळतपणे रागीत आणि हट्टी होतात आणि आयुष्यभर त्यांच्या जिभेवरून ते शब्द जात नाहीत गोड बोलायला शिकलेली मुलं मात्र मोठेपणी सर्वांना प्रिय होतात मात्र शिव्या ऐकून वाढवलेली मुलं समाजात चांगल्या प्रकारे पाय रोवू शकत नाहीत संस्कार खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो म्हणून घरातही मुलांसाठी गोडवा पेरायला हवा आपण त्यांना जन्म दिला आहे आपलं कर्तव्य आहे त्यांचं भवितव्य उत्तम करणं सहा शिव्या माणसाचा मान घालवतात समाजात कोणाचा आदर होतो जो गोड बोलतो संयमाने वागतो इतरांना मदत करतो मात्र जो सतत शिव्या देतो त्याला कोणीही विचारत नाही शिवी देणाऱ्याला लोक टाळतात त्याच्यासोबत बसायलाही कोणाला आवडत नाही तो माणूस कितीही हुशार किंवा श्रीमंत असला तरी शब्दामध्ये त्याचा मान कमी होतो गोड बोलणाऱ्यांची छबी मात्र लोकांच्या मनात कायमची कोरली जाते मान ही संपत्ती आहे ती एकदा गमावला की मग सगळं गमावलं शिव्या देऊन आपण स्वतःच नाव बुडवत असतो गोड बोलून हाच मान वाढवता येतो माणूस आपलं वजन गोड बोलण्याने वाढवतो आणि शिवीने कमी करतो सात शिव्यांमुळे घराचं वातावरण विषारी होतं घर म्हणजे प्रेम गोडवा सुरक्षितता आणि शांतता पण जर घरातच रोज बोलणं चालू असेल तर घरातलं वातावरण बिघडतं अशा घरात थांबायची कोणालाही इच्छा होत नाही अशा घरात राहणं म्हणजे खूप मोठी शिक्षा असते आपण काहीतरी पाप केला आहे आणि त्यामुळे देवाने मला ही शिक्षा केली आहे असं देखील अनेक जणांना वाटतं एकमेकांशी कोणीही नीट बोलायला धचावत नाही मुलं घाबरतात बायको दुःखी होते नवरात चिडचिडा होतो घरात देवपूजा केली तरी मन एकाग्र राहत नाही कारण वातावरणातच ना कटुता भरलेली असते अशा घरात पाहुण्यांनाही यायला आवडत नाही शेजारी पाजारीही म्हणतात काय घर आहे यांच्या घरात कायम भांडणं आणि शिव्या असतात घराला घरपण गर राहत नाही ते रणांगण होतं शांतता हरवली की सुख हरवतं गोड बोलणं म्हणजे घरातला सुगंध आणि शिवी म्हणजे दुर्गंधी वातावरण गोड ठेवलं की देवही त्या घरात वास करतो घर हे मंदिर आहे शिव्या तिथं शोभत नाही आठ शिव्या देणाऱ्याचं आरोग्य बिघडतं आयुष्य कमी होतं शिव्या देणे म्हणजे राग वाढवणं राग आला की शरीरात उष्णता वाढते हृदय वेगाने धडधडतं रक्तदाब वाढतो काही वेळ काय करूनी काय नाही हे कळत नाही जीव वेडापिसा होतो रागावर कंट्रोल राहत नाही एखादा हळवा असेल तर त्याच गोष्टीवर विचार करत राहतो त्याला शांत झोप लागत नाही तो सतत त्या नवाखाली राहतो अशामुळे शरीरात आजार जन्म घेतात डोकीदुखी चिडचिड थकवा वाढतो मनावर ताण वाढला की शरीरही थकून जातं शिव्या देणारा माणूस थोड्या थोड्या कारणावरून भडकतो त्याला शांत बसणं कठीण होतं आरोग्य बिघडलं की आयुष्याची मजा संपते गोड बोलणं मात्र मनाला शांती देतं शांत मन असेल तर शरीरही निरोगी राहतं शिव्या म्हणजे विष गोड बोलणं म्हणजे औषध आरोग्य हवं असेल तर शिव्या टाळायलाच हव्यात तर तुम्हाला हे विचार कसे वाटले कमेंट करू नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका धन्यवाद